तर मित्रांनो, तर तुम्ही बघू शकतात आपले बटाटे काढणं चालू आहे. अं, आपला ऊस आहे आणि ऊसामध्ये बटाटे लावले होते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे छोटा ट्रॅक्टर वीस एच पी मागील पास आहे. या पासीद्वारे बटाटे माग काढणे चालू आहे. बघू शकतात मित्रांनो तुम्ही. अं, काल पण हे जे वरचं यंत्र दिसतंय, या यंत्राद्वारे काही बटाटे काढले होते काल आणि जे राहिले होते ते आता आपली जी वखराची पास राहते त्याद्वारे काढणे चालू आहे. बघू शकतात मित्रांनो, बटाटे काढणे चालू आहे.